सांगली पोलिसांच्या निर्भया पथकाने आज सांगलीतील विलिंग्डन कॉलेजमध्ये कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. ट्रिपल सीट गाडी पळवणारे कॉलेज युवक, मुलींची छेड काढणे, दोन गटातील मारामारी असे प्रकार करणाऱ्या युवकांच्यावर कडक कारवाई करण्यात येत आहे. निर्भया पथकाचे पोलीस कर्मचारी जिगनर यांनी ही माहिती तिचा जागर आणि भारतीय जनमत न्यूज चॅनलशी बोलताना दिली आहे.
सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातील महिला कक्ष निर्भया पथक आहे आमचं. आम्ही शाळा, कॉलेज, महाविद्यालय, गर्दीची ठिकाणे, मॉल्स, ST stand अशा ठिकाणी पेट्रोलिंग करत असतो सिव्हिल ड्रेसमध्ये. ज्या ठिकाणी महिलांची, मुलींची छेडछाड होण्याचा संभव असतो अशा ठिकाणी सिव्हिल ड्रेसमध्ये आमची पेट्रोलिंग चालू असते, जेणेकरून छेडछाड करणाऱ्याला लक्षात येऊ नये की इथं पोलीस आलेले आहेत. जर पोलीस ड्रेसवर बघितले तर तो छेडछाड करणार नाही, पण प्लेन ड्रेसवर असेल तर त्याच्या लक्षात येत नाही आणि तो छेडछाड करत असताना आमच्याबरोबर ताब्यात येतो, आमच्या जाळ्यात सापडतो. आम्ही त्यांना ताब्यात घेऊन मुंबई पोलीस ॲक्टप्रमाणे कारवाई करतो त्यांच्यावरती. आणि आता सध्या इथं विलिंग्डन कॉलेज, KWC college या ठिकाणी बऱ्याच युवकांचा वावर वाढलेला आहे. युवका युवकांमध्ये, गटागटामध्ये भांडणं होण्याचा प्रकार वाढलेला आहे. काही कारण मुलींवरूनही असतं, मुलींचे छेडछाडीचे प्रमाण वाढलेले आहे. त्यासाठी सांगली जिल्ह्यामध्ये निर्भया पथक कार्यरत आहेत आणि निर्भया पथकाच्या कार्यवाहीमुळे बऱ्यापैकी परिणाम झालेला आहे. मुलींचे छेडछाडचे प्रकार थांबलेले आहेत आणि माननीय पोलीस अधीक्षक यांच्या <clears throat> पाठिंब्यामुळे आम्हालाही कारवाई करताना कोणतीही दिक्कत येत नाही आहे. आम्ही बेडरपणे कारवाई करत असतो.
तरुण मुलांना आणि मुलींना तुमचं काय सांगणं आहे?
तरुण मुलांना आणि मुलींना आमचं हेच सांगणं असेल की सध्या आपण फक्त आपल्या करिअरकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. बाकी प्रेम वगैरे हे क्षणिक आहे, क्षणभंगूर आहे. आपलं करिअर साध्य झाल्यानंतर आपल्याला हवं तसं स्थळ आपल्या पाठीशी उभं राहील, पाठीमागे लागेल, हेच माझं सांगणं आहे.